हॅलो गाईज, आज आम्ही तुम्हाला एका ठिकाणी घेऊन जाणार आहे.
ते ठिकाण कोणतं असेल ते तुम्ही ब्लॉगमध्ये बघत राहा. एकदम जबरदस्त ठिकाण आहे, म्हणजे गोव्यातली म्हणजे सगळ्यात प्रसिद्ध ठिकाण आहे ते आणि एवढं बघण्याला एक एकदम दृश्य आहे ना ते, तर तुम्ही ब्लॉगमध्ये बघत राहा. आणि आता आम्ही चाललो आहे, आम्ही आता सध्याला घरून आम्ही निघतो आहे आणि आम्हाला <clears throat> जे माझे मित्र आहेत ते न्यायला येत आहे, तर तेही तुम्हाला मी ब्लॉगमध्ये दाखवेन की कशा पद्धतीने आम्ही इथून म्हणजे जातो आहे. आणि ब्लॉग बघत राहा, एकदम जबरदस्त आहे. तुला काय बोलायचं आहे?
शेअर करा, सबस्क्राईब करा और कमेंट करा.
शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट करा. चला बघूया मित्रांनो. बघा आम्ही गाडीची वाट बघतोय, मी पण इथंच थांबली गाडीची वाट बघत. तोपर्यंत तुम्ही आमचा नजारा बघा, आमच्या गॅलरीतून हे बाहेरचं कसं दिसतंय बघा, एकदम छान दृश्य. सकाळचा इथं मोर पण येतो. चला निघालोय आम्ही आता. आणि बघा किती प्रचंड मेकअप करून आम्ही चाललोय. तुम्हाला दाखवतो गाडी, आम्ही जाणार आहे बसून. किती मेकअप बघा, ब्लॉगमध्ये येण्यासाठी किती मेकअप केलाय है ना. जवळपास मित्रांनो सकाळी आठ वाजल्यापासून मेकअप चालू होता, ते आत्ता संपलाय.
लेडीज लोकांचं तर तेच आहे प्रॉब्लेम.
ही गाडी आहे बघा आमच्यासाठी थांबलेल्या आहेत सर वगैरे, तर याच्यामध्ये आम्ही बसून जाणार आहे. तो बस पलीकडं ते बसले बघा, आम्ही पण बसतोय.
तो कैसे हैं आप लोग?
चलो
तो आज हम जा रहे हैं Salulim Dam और आपको बहुत मजा आने वाला है क्योंकि विशाल और पंकज साथ में हैं।
क्या बात है सर, हाँ
सो let's go, मिलते हैं डेस्टिनेशन पर।
ठीक है, चलो बाय बाय गाईज. हाय मित्रांनो, आम्ही पोचलोय आता Salulim Damला आणि तुम्ही बघू शकताय आता हळूहळू आपण आतमध्ये जाणार आहे. तर तो कशा म्हणजे कसा डॅम आहे किंवा त्याचं म्हणजे ते दृश्य कसं दिसतंय ते पण तुम्ही बघू शकताय. तर आता आपण आत जाणार आहे, तर आत गेल्यानंतर बघूयात. या ठिकाणी बघा एंट्री आहे, गेट क्रमांक वन आहे एंट्री. आणि इथं जे पाठीमागं हे दिसतंय आमच्या पाठीमागं ते लावलेलं आहे की पूर्ण म्हणजे कसा तो हे आहे ते. चला तर बघूयात आपण. गाडी चेक करत आहेत आतमध्ये जाताना.
मित्रांनो बघा आम्ही तिकीट काढले, चौघा जणांचं तिकीट दोनशे चाळीस. आणि बिना पाऊस नाही तरी पण आम्ही छत्री घेऊन चाललोय. हो सर, पुढं जायचंय ना
ऊन खूप आहे म्हणून. अरे फोडून काढा ना, ह्याचं दृश्य मस्त आहे ना बागेत.
कुठं? हे बघा चालत चालत जावं लागणार आहे.
तुम्हाला फक्त डॅमच बघायचा आहे का काही?
हां सांग काहीतरी, चल छत्री घेऊन.
छत्री घेऊन खूप ऊन आहे म्हणून छत्री घेऊन चाललेले आहे.
हम्म. अजून
अजून तुम्हाला फक्त डॅमच पाहायचा आहे का, बाग नाही का पाहायची?
आता आपण दाखवली तर बघणार ना ते, आपल्या दाखवण्यावरती आहे ना, आपण जे दाखवणार ते ते बघणार आहे.
ठीक आहे, दाखवा ना मग तुम्ही.
पाठीमागं आमचे सर आहेत बघा. काय बनवलंय समजा नाही,
फिश आहे फिश.
काहीतरी बनवलंय. फिश फिश दिसते ना. इथून अजून किती किलोमीटर आहे आतमध्ये सर? हे बघा मित्रांनो कसं बनवलंय गवतामध्ये, G F D C G F D C. आणि ते एक गवतामध्येच इथं काहीतरी बनवण्याचा प्रयत्न केला त्यांनी. जा तुला फोटो काढायचा असला तर काढू येत. बघा मस्त बनवलंय.
गेलो. हॅलो गाईज, चला आता आपण जेवण करायला जाणार आहे.
प्रचंड भूक लागली, तुम्हाला डॅम नंतर दाखवतो. पहिल्यांदा आपण जेवण करायला आधी पोटोबा मग डॅमोबा.
आधी पोटोबा मग डॅम.
<laughs> आधी पोटोबा नंतर डॅमोबा.
डॅम बा बघू चला.
दाखव त्यांना आपण कुठं आलो.
का हे पहा,
इथं नीट दाखव ना. चलो
चलो.
चलो इथं मॅडम माहित नाही आपल्याला. चला चला हे बघा इकडं कुठली कलाकृती केली माहित नाही, पण काहीतरी बनवलं त्यांनी. चला दीक्षा कुठे गेली? अरे इथं इथं बसली. चल चल आपल्याला अजून वरती जायचंय, डॅम दाखवायचा आहे.
मी नाही येऊ शकत, तुम्ही जाऊन या
नाही नाही डॅम दाखवायचा. एवढ्या लांब दोन तास प्रवास करून आपण कशासाठी आलोय सांग बरं मला.
डॅम बघायला.
आणि मग मी नाही येऊ शकत, मग दाखवावं लागेल ना आपल्याला त्यांना.
ठीक आहे, चला द्या हात.
चला चला चलो चलो चलो.
चलो. नवी उमेद से नवी ताकद.
बघा मित्रांनो फायनल डेस्टिनेशन पाशी आपण पोचत आहोत. इथून थोड्याशा या पायऱ्या चढाव्या लागणार आहे. तर या पायऱ्या तुमच्यासाठी चढून आम्ही वर चाललोय. बघूयात वरती गेल्यानंतर तुम्हाला दाखवतो.
आणि फक्त तुमच्यासाठी आम्ही चाललोय, तर लाईक शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.
त्यांना प्रचंड क्वालिटी डॅम दाखवायचा आपल्याला. चलो बघा मित्रांनो अक्षरशः खूप जवळ पोचलोय. आता तुम्हाला दाखवतो नजारा एकदम जबरदस्तच.
थोडंसं तीन चार पाच पावलं आम्हाला जाऊ द्या अजून फक्त थोडंसं तुम्हाला दाखवतो. बघा बघा मित्रांनो, एक दोन साडेमाडे धप्पा एकदम जबरदस्त पाणीवर एकदम येत आहे. पुढे जाऊ जरा, अजून पुढं दाखव त्यांना.
ठीक आहे, चला.
खतरनाक दिसतंय एकदम. बघा पाणीवरती उडतंय. तिथं जायला मनाई केली. बघा असं दिसतंय. आम्हाला फोटो वगैरे काढायला थोडंसं मना केलं इथं, तरी तुम्हाला मी थोडं जवळ जाऊन दाखवतोय झूम वगैरे करून ते कशा पद्धतीनं दिसतंय बघा. इथून बघा एकदम पूर्ण व्ह्यू दिसतोय है ना, एकदम पूर्ण व्ह्यू दिसतोय इथून. दृश्य एकदम एव- एवढं भारी दिसतंय ना दृश्य, एकदम बघण्यालायक आहे. कसं वाटलं तुला?
खूप मस्त वाटलं.
जर याच्यामध्ये थोडंसं इंट्रोडक्शन दे यांना, कसं वाटलं?
तुम्ही गो खूप मस्त वाटलं. तुम्ही जर गोव्याला आला तर नक्की ते पाहायला या, नक्की म्हणजे नक्कीच.
व्हेरी गुड.
खूप मस्त आहे, बघण्यासारखं आहे. ओके, ठीक आहे.
आणि मस्त आहे, म्हणजे एकदम बघायला एकदम रिअल वाटतंय.
हे गाईज, हे बघा इथं हा डॅम आहे, इथून हे पाणी पाय पायऱ्या उतरून जायचंय. लिफ्ट पण ठेवलं नाही त्यांनी.
लिफ्ट ठेवलं नाही बघा, इथे लिफ्ट नाहीये, पायऱ्या उतरून जावं लागणार.
मग काय तर
वरती चढताना तर की येतच नव्हती स्टेप वरून, आता उतरताना काही मला नाही वाटत की एवढा काय प्रॉब्लेम असेल म्हणून उतरताना.
उचलून घ्या मला तुम्ही.
तेवढंच राहिले ना आता.
मग काय तर ना, मस्त आहे.
ठीक आहे ठीक आहे, घेऊयात घेऊयात उचलून.
हा ना,
हम्म. काय
असे करते मी दू इथं बसून असं
कसं करती आणि काय करू?
फोटो काढणं माझे
तसं हात करून तसं हात करून काय होतं?
मस्त वाटतं असं. टू फोटो
तू काय चार होते ना?
इकडचे टू, इकडचे टू काढा ना प्लीज, एक एक प्लीज.
नाही नाही, चल आता खाली जायचं. हळूहळू उतर, हळूहळू एकदम. हा
अरे फ्रेंड, खूप आम्ही दमून भागून खाली उतरून आलेलो आहे. अजून एक ऍक्टिव्हिटी राहिलेली आहे, ती पण तुम्हाला दाखवायची आहे.
ऍक्टिव्हिटी अशी राहिली की ती एकदम युनिक आहे आणि भीतीदायक आहे.
युनिक आहे, भीतीदायक आहे.
ती मी नाही करणार, तिला त्याच्यावर चढवणार आहे आणि तूच कर ऍक्टिव्हिटी ती. मी एकदम वरती चढून खाली उतरून आणि ते हे दाखवून एकदम, अरे तुम्हाला एवढं दाखवलंय पण ते काय जवळ नव्हतं, ते थोडंसं लांब होतं.
चला आता आपण ऍक्टिव्हिटीला सुरुवात करणार आहे फाईव्ह मिनिटात.
त्यामुळं आता ऍक्टिव्हिटी तुम्हाला दाखवतो कुठं आहे. इथून दिसते का त्यांना? नाही. आणि इथून ऍक्टिव्हिटी दिसत नाही ना, आमच्या आयफोन मधनं झूम होत नाही.
नाही दिसत आहे, चला जवळ जाऊन दाखवूया त्यांना.
आमचा आयफोन काल तुम्हाला सांगितलं, आमचा आयफोन गरीब आहे.
गरीब आहे.
चला ऍक्टिव्हिटी पुढे गेलो दाखव त्यांना.
हॅलो गाईज, हे बघा चाललेलं आहे ऍक्टिव्हिटी पूर्ण करण्यासाठी.
नको येते का? सावकाश. कसं वाटतंय? कसं वाटतंय? एकदम मस्त. सावकाश जावा, पटकन. हे बघा, ह्यांनी ऍक्टिव्हिटी पूर्ण करण्यात आली आहे. आणि फायनली एक सेकंदात ऍक्टिव्हिटी कंप्लीट झालेली आहे यांची. हाय, कसं वाटलं? कसं वाटलं तुम्हाला?
मस्त मस्त, एकदम जबरदस्त, एकदम खतरों के खिलाडी बनून आलो होतो मित्रांनो, खतरों के खिलाडी
ओके, ठीक आहे. तुम्हाला खूप एक्सपिरियन्स आला याच्यात. तुम्हाला ऍक्टिव्हिटी मध्ये लावायचं का नंतर ना?
एक्सपिरियन्स आलाय, मस्त वाटलंय. खतरों के खिलाडी आहे आपण, आपलं नादच कोण करत नाही. चला बघा, एक ऍक्टिव्हिटी तर मी पूर्ण केली.
ओके, ठीक आहे.
तुम्हाला वाटतंय का ही पाठीमागे जी ऍक्टिव्हिटी चालली ती पण मी पूर्ण करावी असं तुम्हाला वाटतंय का? रताळ्यांनो तुम्हाला काय बघायला काय बघून तुम्हाला वाटाय पडा बघायला आहे ना, त्यामुळे नाही करणार. हे बघा मित्रांनो, हा आहे Salulim Dam आणि पणजीपासून साठ किलोमीटर अंतरावर अंतरावरती आहे. तर तुम्ही बघायला इथे येऊ शकता, एकदम जबरदस्त आहे. आणि जर तुम्ही नॅचरली म्हणजे समोरासमोर बघितल्यानंतर तर एकदम क्वालिटी दिसतोय. व्हिडिओमध्ये थोडासा वाटत असेल तुम्हाला, पण ज्यावेळेस तुम्ही समोरासमोर बघाल त्यावेळेस खरंच खूप चांगला दिसतोय. हा, तुला कसं वाटलं बघा, ही येत नव्हती सुरुवातीला एवढ्या लांब जायचं वगैरे, पण ते आली तर कसं वाटलं सांग.
मला पण खूप मस्त आवडलेलं आहे. तुम्ही गोव्याला आल्यानंतर ना एकदा नक्की आहे पाहायला.
आणि तुम्हाला हा डॅम आम्ही दाखवला त्याच्याबद्दल तुम्हाला कसं वाटलं तेही सांगा, कमेंट पण करा, सबस्क्राईब आणि चॅनलला चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला असेच व्हिडिओ गोव्यातले तुम्हाला दाखवत राहणार.